आत्महत्या करण्याचा हब झाल्यासारखी महाराष्ट्रामध्ये स्थिती आहे. सौर पंप मागत असतील तिथे सौर पंप, जिथे वीज पंप मागत असतील तिथे वीज पंप द्या. मागणीप्रमाणे शेतकऱ्यावर लादणारे तुम्ही कोण? हा गंभीर विषय आहे हो. हा सौर पंपाचा जो विषय आहे शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करताय. उद्ध्वस्त तुम्हाला सांगतो, हे कशामुळे योजना आणली, कुणासाठी आणली? अध्यक्ष महोदय, काही त्यांच्या पिकाचं सगळ्यात नुकसान कशामुळे होतं याच्यामुळे होतंय. काही भागामध्ये ठीक आहे, तिकडे थोडा वीज कमी लागत असेल. अध्यक्ष महोदय, आज जी हे जे पेंडिंग आहे त्रेसष्ट टक्के काम झालेलं आहे, तेवीस पर्यंत पंचवीस पर्यंत, तेवीस दोन हजार पंधरा ते तेवीस आणि त्यानंतरच. अध्यक्ष महोदय, याचा अर्थ काय बघा, पहिली ज्या वेळेस झालं ते तीन पाच पंचवीस पर्यंत तीन पंच्याण्णव तीन लाख पंच्याण्णव हजार आठशे एक्क्याऐंशी आस्थापित करण्यात आलेले आहे. सन पंधरा ते तेवीस एक लाख एकोणनव्वद हजार कोण आणि कृषी पंप आस्थापित करण्यात आले. मागील एक वर्षात राज्यात हे जे काम झालं आहे ते त्रेसष्ट टक्के फक्त काम झालेलं आहे. आणि विशेष काय अडचण होत आहे तुम्हालाही माहीत आहे, तुम्ही तिथे आहात, तुम्हाला आणि आमची अडचण सारखे ज्या पद्धतीनं सन्माननीय नानाभाऊ म्हटले त्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, मला कळत नाही हा सौर पंप बसवण्यासाठी त्यांना का निवड करू देत नाहीत एजन्सी, वेंडर? खरा प्रश्न इथेच येतो. आणि ते एवढे बदमाश आहेत, ओ मेंटेनन्स अजिबात नाही, एक एक सुद्धा वेंडर मेंटेनन्स करत नाही. आता पावसाळ्यामध्ये शेतीसाठी आवश्यक आहे, अनेक पंप बंद पडून आहेत, कोणी रिस्पॉन्स देत नाही. तो अनुभव तुम्हाला आहे, तो अनुभव आम्हाला आहे. फोन करतो तरी पण रिस्पॉन्स देत नाही. अरे शेतकरी आत्महत्या करणारे हे महाराष्ट्रात सगळ्यात आत्महत्या करतायत शेतकरी, आत्महत्या करण्याचा हब झाल्यासारखी महाराष्ट्रामध्ये स्थिती आहे. म्हणून माझी विनंती आता तुम्हाला एवढी आहे की सरकार धोरण जे नवीन आणू पाहत आहे, मागितलं त्यांनी, जिथे सौर पंप मागत असतील तिथे सौर पंप द्या, जिथे वीज पंप मागत असतील तिथे वीज पंप द्या. मागणीप्रमाणे शेतकऱ्याला लादणारे तुम्ही कोण? तुमचा काय अधिकार आहे शेतकऱ्याला जबरदस्ती करणारे? शेतकरी जर म्हणत असतील सौर पंप पाहिजे तर सौर पंप द्या, शेतकरी म्हणतील कृषी पंप पाहिजे, एग्री आपल्या वीज पंप पाहिजे तो द्या. तर म्हणून हे धोरण किती दिवसात सरकार आणणार आहे आणि शेतकऱ्यांच्या इच्छेप्रमाणे मागणीप्रमाणे हे धोरण अंमलात आणणार आहे का?